नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ म्हणजेच बांधकाम कामगार योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसाठी काही आरोग्यविषयक योजना राबवल्या जातात. तर कोणकोणत्या या योजना आहेत आणि त्या योजनेबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की नैसर्गिक प्रसूतीसाठी म्हणजेच डिलिव्हरीसाठी पंधरा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. हा जो निधी आहे तो कामगाराच्या पत्नीकरिता दिला जातो. त्याचबरोबर गंभीर आजार वैद्यकीय उपचार सहाय्यता योजना सुद्धा कामगारांसाठी राबवली जाते. त्याचबरोबर शस्त्रक्रिया प्रसूतीसाठी म्हणजे सिझेरियन डिलिव्हरीसाठी वीस हजार रुपये आर्थिक सहाय्य म्हणून दिले जाते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की लाभार्थी कामगार व त्याच्या कुटुंबाला गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाख रुपये दिले जातात. त्यानंतर एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत ठेव बंद योजना राबवण्यात येते. त्याचबरोबर अपघातात कामगाराला पंच्याहत्तर टक्के अपंगत्व किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास दोन लाखाची आर्थिक मदत केली जाते. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा सुद्धा लाभ मिळतो. कामगार दवाखान्यात भरती झाल्यास भरती काळापुरता त्याच्या पत्नीस दर दिवशी आर्थिक सहाय्यता दिली जाते. कामगार जननी योजनेचा लाभ देखील मिळतो. नोंदणीत कामगाराची आरोग्य तपासणी सुद्धा केली जाते. त्यानंतर व्यसनमुक्तीकरिता सुद्धा निधी दिला जातो. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ नोंदणीत बांधकाम कामगारांना दिला जातो. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.